नमस्कार मित्रांनो, स्टुडंट पोर्टलमध्ये जे टीचर आपण मागच्या वर्षीचे क्रिएट केले होते आणि ते जर यावर्षी आपल्या शाळेत नसतील तर त्यांना डिलीट कसं करायचं यासाठीचा हा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, काळजीपूर्वक बघा. मागच्या वर्षी आपल्याकडे काही शिक्षक होते, परंतु आता ते बदलून जर गेले असेल तर आपण त्यांना आता आपल्याला सिस्टीममधून डिलीट करता येते. तर ते कसं करायचं टीचर स्टुडंट पोर्टलमध्ये? सर्वप्रथम आपल्या स्टुडंट लॉग इनला लॉग इन करून घ्या. तर या प्रकारे आपलं पेज इथे ओपन होईल. ठीक आहे, हे आपलं मेन पेज आहे. तर या मेन पेजमध्ये वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिसणार आहेत. तर ते मास्टरमध्ये बघा आणि मेंटेनन्स या दोन टॅबमध्ये आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर सर्वप्रथम मेंटेनन्स या टॅबमध्ये असाइन क्लास टीचर या ऑप्शनवर आपण क्लिक करतोय. तर इथे बघा, माझ्या मागच्या वर्षीचे जे दोन शिक्षक आहेत शाळेवर त्यांची यादी इथे दिसत आहे. तर इथे हे जे शिक्षक आहेत दुसऱ्या क्रमांकाचे, ते आता सध्या माझ्या शाळेवर कार्यरत नाही, त्यामुळे मला आता यांना डिलीट करायचं आहे. तर काय करायचं आहे, इथे सेकंड स्टँडर्ड हे जे लिहिलेलं आहे इयत्ता, यावर क्लिक करूया. यावर क्लिक केल्यावर वरच्या बाजूला जो फॉर्म आहे त्या ठिकाणी त्यांची माहिती येईल, फिल होईल आणि हा जे रिमूव्ह टॅब आहे, रिमूव्ह टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, रिमूव्हवर क्लिक केल्यानंतर एक नोटिफिकेशन येईल की आता ते रिमूव्ह झालेलं आहे आणि त्यांना आता ओके करून घेऊया आपण. ठीक आहे, मी आता इथे ओके करतोय. ओके, it is success. आता ते टीचर म्हणजे टीचर जी आहे ते आता इथून एक स्टेप रिमूव्ह झालेली आहे. आता पुन्हा आपल्याला मास्टर या टॅबमध्ये जायचं आहे. ठीक आहे, तर आपण फक्त टीचर त्या वर्गासाठीचा रिमूव्ह केलेला आहे. आता मास्टर टॅबमध्ये क्रिएट टीचर युजर या ऑप्शनवर जायचं आहे. क्रिएट टीचर युजरवर गेल्यानंतर इथे त्या शाळेमध्ये कार्यरत जे आपण माहिती भरली होती ती सगळ्यांची लिस्ट येईल आणि ज्यांना रिमूव्ह करायचे आहे तर त्याच्या शेजारी अपडेट हे बटन आहे, त्या बटनवर क्लिक करायचं आहे. वर फॉर्म ओपन होईल आणि इथे डिलीट म्हणून एक ऑप्शन आहे, डिलीटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तो शिक्षक इथून आता डिलीट होईल. आपण जर दोन वर्गासाठी त्याला नॉमिनी केलं असेल तर आता एक वर्गासाठी मी डिलीट केलेलं आहे, पुन्हा एका वर्गासाठी ते नॉमिनी आहेत तर ते पुन्हा त्यांच्या नावाच्या समोरील डिलीट बटनावर अपडेट किंवा डिलीट बटनावर क्लिक करायचं, अपडेटवर क्लिक करायचं. अपडेटवर क्लिक केलं की वर त्यांची माहिती येईल आणि तीन ऑप्शन्स आहेत, रिसेट, अपडेट आणि डिलीट. तर या डिलीट या बटनावर आपल्याला क्लिक करून सदर शिक्षकाला आपल्या सिस्टममधून डिलीट करायचं आहे. अशा प्रकारे आता तो सदर शिक्षक आपल्या शाळेतून रिमूव्ह झालेला आहे, डिलीट झालेला आहे. आणि आता जर नवीन कुणी असेल, आता बघा हे फक्त माझंच नाव इथे दोन वेळा आलेलं आहे. आणि जर कुणी आता नवीन शिक्षक असेल तर तुम्ही त्याला पुन्हा ॲड करू शकता. ते कसं तर आपण पुढील भागात बघू. धन्यवाद.